नमस्कार, मी अंजली दिनकर औतकार, बी एस सी थर्ड इयरची विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर कविता प्रस्तुत करत आहे, कवी आहेस ना तू. ही कविता निवडण्याचं कारण म्हणजे आपण इतरांपर्यंत पोहोचण्याचा नेहमी एक लेखक, कवी म्हणून प्रयत्न करत असतो. मग व्यवसायासाठी असो की वैयक्तिक छंदासाठी कविता लिहित असो, आपण कुणाला ना कुणाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो. आज मी कवी आणि लेखक बांधवांना स्पर्शण्याचा प्रयत्न करत आहे, कारण आपली एक जबाबदारी असते समाजाविषयीची. तर लिखाण कशासाठीही असो, कवी असो, लेखक असो किंवा इतर कोणी, त्यांचं समाजाविषयीचं एक कर्तव्य असतं. ते कशा प्रकारे आपण बजावू शकतो हे आजच्या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न. तर तुम्हाला हा प्रयत्न आवडेल अशी अपेक्षा करते आणि कवितेला सुरुवात करते. कवी आहेस ना तू, अरे कवी आहेस ना तू, मग कवी म्हणून जग. संपत चाललेल्या माणुसकीला थोडं संवेदनशीलतेने बघ. विस्कटलेल्या समाज व्यवस्थेला तू घाल ना आवर, विस्कटलेल्या समाज व्यवस्थेला तू घाल ना आवर. कोसळतंय रे जगणं माणसाचं, तू लेखणीने थोडंसं आवर. ती गर्दी बघ माणसांची, ती गर्दी बघ माणसांची, स्वतःलाच संपवते. आक्रोशांच्या दंग्यांमध्ये स्वतःचीच मालमत्ता पेटवते. राजकारणी खुर्च्या बसतात रे आरामात, राजकारणी खुर्च्या बसतात रे आरामात. भोळी भाबडी जनता एकमेकांना चिरडते. ती अंधारात आज रडत होती, ती आज अंधारात रडत होती, ती तुझीच कोणीतरी होती आणि तिचे लचके तोडणाऱ्यांची गर्दी ती पण माणसांचीच होती. दिशाहीन वासनेला पंख फुटल्यावर कोसळत रे आभाळ, दिशाहीन वासनेला पंख फुटल्यावर कोसळतच रे आभाळ. माणसातलं जनावर जाग होऊन बघ जागवता येणार राती. आपल्याच हक्कांना योजनांचं नाव देऊन उगीच आपल्याला गणलं जातं. नेहमी हेच होतं बघा की आपल्याच हक्कांना योजनांचं नाव देऊन उगीच आपल्याला गणलं जातं. बेरोजगारांचे मोर्चे निघतात, त्यांच्याशी रस्त्यावरच भांडलं जातं. निर्णयरूपी हुकुमशाहीचं टोकरं मात्र चार भिंतीत उघडलं जातं. आत भ्रष्टाचार शिजतो आणि बाहेर खालावलेलं बजेट मांडलं जातं. सगळं सगळ्यांना दिसतं, हे सगळं सगळ्यांना दिसतं, पण आता हिंमत होत नाही आणि चार दोन आले पुढे तरी या काळ्या साम्राज्यापुढे सामान्यांची किंमत होत नाही. थोडे दिवस चालतो गोंधळ, थोडे दिवस चालतो गोंधळ आणि पुन्हा बुरखा पांघरला जातो आणि पुन्हा बुरखा पांघरला जातो. तरी विरोधकांचे सहारे घेऊन बनतातच सरकारे, कारण आता या पुसट सत्यात बहुमत होत नाही. जाणीव पेर तू जागा हो. मी लेखक आणि कवी लोकांना म्हणत आहे की जाणीव पेर तू जागा हो, सांग तू हा देश माझा, ही माती माझी, इथे जगण्याचा मज हक्क आहे. इतिहास जुना हा लेखणीचा, इतिहास जुना हा लेखणीचा, सांग तू कुसुमाग्रजांचा भक्त आहे. वादळ पेटवण्याची क्षमता तुझ्यात, वादळ पेटवण्याची क्षमता तुझ्यात, तू ओसंडून वाहणार रक्त आहे. कित्येक झटले मातीसाठी, कित्येक विसरले नाती गोती, कित्येक चढले फासावरती, वार सोसले प्राणघाती. हव्यास नव्हता जमिनीचा, ही स्वाभिमानाची वात होती. हव्यास नव्हता जमिनीचा, ती स्वाभिमानाची वात होती. पण शब्द असतानाही आवाज दाबणाऱ्यांची एक देशद्रोही जात होती. तेव्हाही एक देशद्रोही जात होती. नको होऊस कविता भले तू प्रवाहात वाहणाऱ्या, नको होऊस कविता भले तू प्रवाहात वाहणाऱ्या, हो शब्दांच्या माळी किनारी राहून उद्याचं भविष्य पाहणाऱ्या. चल जाऊ दे विकल्या असतील काही पत्रकारिता, चल जाऊ दे, विकल्या असतील काही पत्रकारिता, तू आक्रोशाची फाटकी पान हो जनमनात राहणाऱ्या. आंदोलकांचे भडकाऊ भाषण होऊ नकोस. काही सीमा असतात, त्या ओलांडून पुढे जायचं असतं, पण आपल्या मुद्द्यावर ठामही राहायचं असतं. तर आंदोलकांचे भडकाऊ भाषण होऊ नकोस, फक्त मूर्छित पडलेल्यांना जाग करण्या एक पाण्याचं शिंपण हो. कडव्यांसारख्या नको उभारू भिंती जाती धर्माच्या, कडव्यांसारख्या नको उभारू भिंती जाती धर्मांच्या, पण स्वायत्तता राखण्या देशाची तू काटेरी कुंपण हो. कधी हर्ष उल्हासाचे दे धडे तू गझले तू नाही, कधी हर्ष उल्हासाचे दे धडे तू गझले तू नाही, कधी मुक्त छंदाला बांधून एक माळेचं गुंफण हो, कधी मुक्त छंदाला बांधून एक माळेचं गुंफण हो. कर चंद्राच्या सुंदरतेचं वर्णनही, कर चंद्राच्या सुंदरतेचं वर्णनही, पण हरवून जाऊ नकोस. चांदण्यांना मुठीत बांधून एक शब्दांचं आंदोलन हो, चांदण्यांना मुठीत बांधून एक शब्दांचं आंदोलन हो. आणि शेवटी फक्त की लेखणीच्या परंपरेला घेऊन चल हाती, लेखणीच्या परंपरेला घेऊन चल हाती, मिटला तरी चालेल पण हा आवाज राहावा. घनघोर वाहत्या वाऱ्यात, घनघोर वाहत्या वाऱ्यात एक तुझ्या शब्दांचा सैलाब राहावा. ऐकून तुला, ऐकून तुला मग पुन्हा एखादा प्रखर आवाज जागी व्हावा. बोलून बोलून थकला आणि शेवटी संपला जरी तू, बोलून बोलून थकला आणि शेवटी हरवला जरी तू, जादुई शब्दातून गेलेला, जादुई शब्दातून गेलेला तुझा प्रतिध्वनी फिरून यावा, जादुई शब्दातून गेलेला तुझा प्रतिध्वनी फिरून यावा. धन्यवाद मित्रांनो, खूप खूप आभार.